नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अखिल भारतीय किंमत निर्देशकानुसार महागाई भत्ता म्हणजे AICPI
असा दावा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एका गटाने केला आहे. आता ती मागणी राज्य सरकार पूर्ण करणार. केंद्रातील कर्मचाऱ्यांना मिळणार 50% महागाई भत्ता. त्याच्यासाठी एकूण 9 भत्ते वाढवण्यात आले आहेत. मग हे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना का मिळणार नाही? त्यांना केंद्रीय दराने DA देखील भरावा लागेल. राज्यात सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. अखिल भारतीय किंमत निर्देशकानुसार महागाई भत्ता म्हणजे AICPI थकबाकीसह असा दावा राज्य सरकारी कर्मचारी एका गटाने केला आहे. आता ती मागणी राज्य सरकार पूर्ण करणार. सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन, महागाई भत्ता आणि इतर सर्व भत्ते येत्या 6 महिने
निकाली काढण्यात यावेत, असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे.
हे प्रकरण अद्याप सर्वोच्च न्यायालयाचे पोहोचलेले नाही. तसेच राज्य कर्मचाऱ्यांना वंचित ठेवले जात आहे. त्यामुळे यावेळी महागड्या भत्त्याचे प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाकडे आले. उच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटले आहे, कर्मचारी आपल्या कंपनीतील पगार किंवा अन्य कोणत्याही बाबतीत असमाधानी आहेत त्यांच्यासाठी न्यायालयाचे दरवाजे सदैव खुले आहेत. खटल्याच्या सुनावणीनुसार 1 जानेवारी 2018 पासून संस्थेतील कर्मचारी आणि सेवानिवृत्त लोकांना सातव्या वेतन आयोगांतर्गत वेतन आणि महागाई भत्ता द्यावा लागणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचारी एकाच वेळी 50% DA मिळणार आहे. दुसरीकडे एजन्सीने 21/2023 केली की प्रकरण प्रलंबित असल्यामुळे कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवं वेतन आयोगांतर्गत पगार आणि निवृत्ती वेतन दिले जाणार नाही. त्यानंतर प्रकरणाला आणखीन जोर आला. अखेर मुंबई न्यायालयाने कर्मचाऱ्यांना बाजूने निकाल दिला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.